अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमीला आपण दुर्गाष्टमी म्हणून साजरी करत असतो. आता ह्या वर्षी म्हणजेच श्रावण महिन्यात दुर्गाष्टमी उद्या आली आहे, तेरा तारखेला आलेली आहे. आता खरं तर ही दुर्गाष्टमी कधी सुरू होते आणि आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी काय सेवा करायची आहे याच्याबद्दलचीच आजची माहिती आहे. महिलांनो, व्हिडिओ प्लीज सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात जी जी कुठली अष्टमी येते ती आपण दुर्गाष्टमी म्हणून साजरी करत असतो. आता ह्या महिन्यात म्हणजे आता खरं तर दुर्गाष्टमी आज सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झाली आहे आणि ती उद्या नऊ वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. आपल्याला माहिती आहे काय ना, उदय तिथीनुसार म्हणजे आता कालची सूर्याने बघितली आहे, सूर्याच्या साक्षीने कालची अष्टमी सुरू झालेली आहे, म्हणून दुर्गाष्टमी आपल्याला उद्या साजरी करायची आहे. आता बघा, इतका शुभ योग आलेला आहे. उद्या मंगळवार पण आहे. उद्या मंगळागौर पूजन पण आपण करत असतो, बऱ्याच घरात केलं जातं आणि त्यातल्या त्यात मंगळवार पण आहे. अतिशय सुंदर योग असा जुळून आला आहे की मंगळवारी दुर्गाष्टमी आलेली आहे. आता श्रावण महिन्यात आपण आपण दत्त महाराजांची, भगवान शंकरांची, नवनाथ महाराजांची, स्वामी महाराजांची, भगवान विष्णूंची सगळ्यांच्या सेवा करत असतो. मग कुलदेवीला विसरून कसं चालेल सांगा? खरं तर कुळाचा उद्धार तिच्यापासूनच होतो, कुळाचं संरक्षण तीच करत असते. आपल्याला ह्या संपूर्ण श्रावण महिन्यात बऱ्याच महिलांनी देवीचे पाठ केले आहे. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही चौदा पाठ, कोणी सात पाठ केले आहे. तुमच्या कमेंट्स येत असता मी वाचत असते. आता सगळ्यात महत्वाचं, उद्या काय सेवा करायची? उद्याचा दिवस कृपया करून सेवेचा विसरू नका, चुकवू नका. बघा, श्रावण महिन्यात प्रत्येक दिवस महत्वाचा आहे, एकूण एक दिवस महत्वाचा आहे उपासना करण्याचा. आपण जेव्हा तुमच्या मी कमेंट्स वाचत असते की ताई मी इतके पारायण केलं, ताई मी याला बसली, ताई माझं हे पारायण सुरू आहे, खूप वाटतं की माझ्याकडनंही ही सेवा घडावी. तुम्ही करताय तर मी काय, मी का बरं नाही करू शकत? पण अर्थात संसारिक अडचणी, त्याच्याबरोबर लहान मुलं, म्हणून सगळेच पारायण सगळ्याच महिला करू शकता का नाही. पण दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण आपल्या कुळदेवीची उपासना, सेवा करणं अतिशय महत्वाचा दिवस मानला जातो. जसं पौर्णिमेला आपण कुळदेवीची सेवा करत असतो ना, त्याच पद्धतीने दुर्गाष्टमी सुद्धा महत्वाचा दिवस आहे. आता ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरात कधी पण तुम्हाला, अ, तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ करायला विसरू नका. संपूर्ण पाठ तुम्हाला वाचायचा आहे. तेरा अध्याय, तेरा अध्यायपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच्याबरोबर क्षमापदन स्तोत्रम, देवी कवच पासून जे सुरुवात होतं ते क्षमापदन स्तोत्रपर्यंत तुम्हाला संपूर्ण पाठ करायचा आहे. आता याच्या सं-, संदर्भात तुमच्या प्रश्न येतील की ताई एका बैठकीत पाठ करावा का? हो, दुर्गा सप्तशती एका बैठकीतच करावा. म्हणून अशा मॅनेजमेंटने करा ना की घरातली कामं आवरून, मुलं शाळा, ट्युशन, झोप त्यांचं त्या ते सगळे व्यवस्थित त्यांच्या मार्गी लागले की तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. ताई मी सवाष्णी आहे, मी विधवा आहे, अशा कुठल्याच कमेंट्स करायच्या नाही. प्रत्येक महिला सगळ्या सेवा करू शकता, तो अधिकार साक्षात देवाने आपल्याला दिलेला आहे. म्हणून दुर्गा सप्तशती ग्रंथ अगदी कोणीही पठण करू शकतो. उद्याची सेवा कृपया करून दुर्गा सप्तशतीची तरी चुकवू नका. आता मासिक धर्म सूतक विटाळ तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. बऱ्याच वेळा असं होतं ना की ताई आम्हाला नाही शक्य झालं, लहान मुलं आहे आम्ही, अर्थात दुर्गा सप्तशती पाठ करायला दीड तास तरी लागतो, दीड नाही लागत खरं तर, पण जे नवीन लोक आहेत त्यांना दीड तास लागून जातो, ज्यांना सवय आहे त्यांचा अगदी सव्वा तासात संपूर्ण पाठ होतो. अर्थात पाठाला सुरुवात करण्याच्या आधी एक वेळा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करावा ना, नंतर पाठाला सुरुवात करावी. आता ज्यांना नाहीच शक्य होत की नाहीच अडचणच आहे, अगदी लहान बाळ आहे, मला प्रत्येक वेळेस उठावं लागेल ताई, मग काय करू शकतो ताई, एका बैठकीत नाही होणार, दोनदा करू का? मी तुम्हाला आधीच सांगितलंय एका बैठकीतच करायचं आहे. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी काय करायचं, सिद्धकुंजिका स्तोत्रम. उद्या सिद्धकुंजिका स्तोत्रमचे जास्तीत जास्त पाठ करा. तुम्हाला माहिती का, सिद्धकुंजिका स्तोत्रमचे जर तुम्ही अकरा पाठ केले तर दुर्गा सप्तशती पाठाचं फळ तुम्हाला मिळत असतं. पण याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा, पण नाही शक्य होत तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता. अकरा वेळा केलं तर अतिशय उत्तम, अतिशय उत्तम. आणि सिद्धकुंजिका स्तोत्रम वाचायला जास्त वेळ लागत नाही, अगदी नवीन असले तरी सुद्धा. एक आयडिया सांगू का तुम्हाला, युट्यूबला लावून द्यायचं, नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते, युट्यूबला लावून द्यायचं, त्याच्या पाठीमागे किंवा ओळीवर बोट ठेवून आपण वाचायचं, नुसतं ऐकायचं नाही, ऐकणं नाही, आपल्याला वाचायचं आहे. जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा तुमची वाणी शुद्ध होते, तुमचा दोष खूप जास्त प्रमाणात कमी होतो. म्हणून सेवा वाचा, मनातल्या मनात वाचायचं नाही, आपल्याला स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजात तरी सेवा वाचायची असते, सेवा करायची असते. अगदी तुम्ही कुठलंही पारायण करत असाल तुम्हाला स्वतःला ऐकू येईल, मनातल्या मनात काही होत नाही, ते मन इकडं तिकडं भरकटत असतं आपलं. आपण जेव्हा वाचत असतो आणि त्या वाचनाकडे आपण लक्ष देत असतो तेव्हा त्याच्यात रमून जातो आपण, तो जो अध्याय आहे त्याच्यामध्ये आपण रमून जातो. म्हणून हे तुम्ही करून बघा. आता सिद्धकुंजिका स्तोत्रमचं झालं, दुर्गा पाठाचं म्हणजे तुम्हाला सांगते की सप्तशती पाठ नसेल शक्य होत तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावा, किंवा ज्यांना देवी महात्मा पठण करणं शक्य होईल त्यांनी रेणुका महात्मा, आता आमचे आमची कुळदेवी रेणुका माता आहे तर रेणुका महात्मा पण आहे, ज्यांची कुळदेवी आहे रेणुका माता त्यांना सांगते. आता हे सगळं झालं. आपण सकाळी उठल्यावर काय करायचं आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे तो सगळा स्वच्छ करून घ्यायचा. मला तरी वाटतं संपूर्ण श्रावण महिन्यात आपण ते करतच असतो, नसेल करत तर उद्या किंवा दर सोमवारी, गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी हे खरंच कामं करत जा.
संपूर्ण आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला म्हणजे दरवाजाच्या बाहेर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बाहेर म्हणजे जो मुख्य दरवाजावरनं आत येईल त्याला तो स्वस्तिक दिसेल. कुंकवाने स्वस्तिक काढायचा आणि साईडला दोन रेषा ओढायला विसरू नका. त्या स्वस्तिकचं पण आपल्याला पूजन करायचं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन करणं म्हणजे छान थर लावायचा नाही, थोडंसं हळद घ्या, गोमूत्र घ्या, पाणी टाका, त्याने फक्त तो जो उंबरा आहे तो सारवायचा आहे, ज्याला आपण सारवणं म्हणतो. आधीच्या काळी लोक शेणाने सारवायचे, आता तसं होत नाही. आता आपल्याला गोमूत्र आणि हळद थोडीशी घेऊन फक्त सारवायचं आहे. छानपैकी धूपदीप ओवाळा, धूपदीप लावा आणि आपण त्या मुख्य दरवाजाला ओवाळायचे आहे. हे झालं. आता त्याच्याबरोबर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ नाहीच शक्य झाला किंवा अगदी तुम्ही कामात आहात, तुम्हाला तुम्ही जॉब करता, या सगळ्या सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, लक्षात घ्या. नाही काही होत तर कमीत कमी तुम्हाला कुळदेवीच्या टाकावर असेल, त्याच्याबरोबर श्रीयंत्र असेल, कुळदेवीचा फोटो असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीचा टाक असेल, ज्यांच्याकडे काहीही नसेल, आपण लक्ष्मी स्वरूप एक सुपारी घ्यायची, ते तीच माझी लक्ष्मी आहे, तीच माझी कुळदेवी आहे. आणि मला तरी वाटतं प्रत्येक घरात कुळदेवीचा फोटो असेल, कुळदेवीच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, चरणांपासून मस्तकांपर्यंत. आता समजा मी तुम्हाला थोडक्यात कृती करून दाखवते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः नमो नमः म्हणताना जे कुंकू आपण घेतलं आहे ते देवीच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत असं टाकत जायचं आहे. समजलं असेल, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ही सेवा उद्या कुंकुमार्चन तरी करायला विसरू नका. उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे. श्रावणात तुम्हाला माहिती का, बऱ्याच घरात श्रावणात आपण सवाष्णी सुद्धा जेव घालू घालत असतो. ज्यांना शक्य होईल तर त्यांनी कमीत कमी एक सवाष्णी तरी जेव घाला, तिचा मान सन्मान करा देवीची. तिला माझी कुळदेवी आली आहे म्हणून तिची तुम्ही यथासांग ओटी भरा. नाहीच तुम्हाला एखादी सवाष्णी भेटली तर कुठलीही स्त्री तुमच्या घरी उद्या आली, नाहीतर मैत्रीण जरी आली, शेजारच्या मावशी काकू कोण असेल, त्यांना दूध द्या. त्यांना ती माझी लक्ष्मी आहे, तिला फक्त हळद कुंकू लावून कप भर दूध तरी द्या. ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांनी एक फळ तरी द्या. उद्या महाल उद्या दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमी खूप दिवस खूप महत्वाचा दिवस मानला जातो. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, हो, आणि त्याच्याबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं पाठ करायला विसरू नका. एक पाठ करा, तीन करा, पाच करा, सात करा, विषम संख्येत सोळा वेळा केला तर अतिशय उत्तम. नाही शक्य होत तर कमीत कमी तुम्ही अकरा पाठ किंवा पाच पाठ तरी करा. महालक्ष्मी अष्टकम खूप साधं, सोपं, सरळ आहे, वाचायला सगळ्यांना इझी आहे. महिलांनी करावं, पुरुषांनी करावं, कोणीही महिला म्हणजे महिला आली, विधवा सवाष्णी असा कुठलाच मतभेद मतभेद न करता छानपैकी तुम्हाला सेवा करायची आहे. आता हे सगळं झालं. अजून एक तर अजून एक एक महत्वाचं सांगते, लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. किती घ्यायच्या आहे? अकरा लवंगा. अकरा लवंगा घ्या. लवंग घेताना ती तुटलेली नसावी. त्या लवंगाच्या वरती छोटंसं गोल, ज्याला आपण फुल म्हणतो, पूर्ण फुलासहित ती लवंग घ्यायची आहे. लवंग आणूनच ठेवा, आता आपल्याला त्याला आपल्याला त्याचा बरा वेळा वापर करता येणार आहे. तर ती लवंग, अशा अकरा लवंगा घ्या. कुळदेवीच्या फोटोला बघा, टाक असेल तर खूप सुंदर, प्रत्येकाच्या घरात टाक आहे असं नाही, पण फोटो असेलच ना. महिलांनो, जेव्हा तुम्ही अशा कमेंट्स करता की ताई आमच्याकडे फोटो नाहीये, तर पहिले तो फोटो आणा. घरात कुळदेवीचा फोटो असणं खूप महत्वाचं आहे. अहो, ती तुमची कुळाची आई आहे, ती तुमचा कुळाचा उद्धार करते, ती तुमच्या कुळाचं रक्षण करते, तिचाच फोटो नाही म्हटल्यावर किती चुकीचं आहे सांगा बरं. म्हणून जी तुमची कुळदेवी आहे तिचा फोटो आणा आणि त्या ज्या अकरा लवंग आहेत कुळदेवीच्या चरणांवर व्हायच्या आहेत. चरणांवर वाहताना काही नाही, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, तुमची कुठलीही कुळदेवी असेल, कुठलीही, याचा अर्थ तुमची तुळजाभवानी असेल, रेणुका माता असेल, माता लक्ष्मी असेल, कुठलीही कुळदेवी असेल, हा कुळदेवीचा मंत्र आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, याचा अर्थ तुम्हाला सांगते, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ह्या तीन देवींचा उच्चार ह्या मंत्रात आहे. म्हणून हा मंत्र खूप प्रभावी आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, विच्चय म्हटलं की देवीच्या पायाजवळ त्या लवंगा ठेवायच्या आहेत. लवंग ठेवताना फुलाची बाजू, लवंगातलं जे फुल आहे ना त्याची बाजू आपल्याकडे असावी, या पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगा कुळदेवीच्या चरणांजवळ ठेवायच्या आहेत. आपल्या घरातल्यांना सगळ्यांना सुख समृद्धी, घरात ज्या काही अडचणी आहे, घरातल्या अडचणी, मग मुलगा होणं म्हणजे मुलगा म्हणजे संतती प्राप्ती न होणं किंवा त्याच्याच बरोबर लग्न न जमणं, मुलगी शिकलेली आहे, मुलगा शिकलेला आहे, लग्न जमत नाहीये कारण तुमच्याकडनं कुळाचारच होत नाहीये. तुम्ही जर तुमच्या कुळदेवीचं काही करतच नाहीये तर तुम्ही तुमच्या कुळदेवीकडनं कुठली अपेक्षा करणार? हा कुळाचार खूप काही घरं आहेत जे न चुकता दरवर्षी आपल्या मूळ पीठावर जाता, आईचा मान सन्मान करता. या गोष्टी नाही शक्य होत तर कमीत कमी घरात तरी सेवा करत जा आणि वर वर्षातून एकदा तरी तुम्ही नाही तर तुमच्या घरातलं कोणी पण सासू सासरे दीर जाव, अगदी तुमचे मिस्टर जरी कुळदेवीला गेले, तिने त्यांनी जरी तिचा मान सन्मान केला तरी खूप आहे, पण घरातलं कोणीतरी मूळ पीठावर जाऊन देवीचा मान सन्मान करणं खूप महत्वाचं असतं. तर तुम्हाला ज्या मी लवंगा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय असं म्हणून एक एक लवंगा कुळदेवीला अर्पण करायचे, म्हणजे आपण टोटल अकरा लवंगा अर्पण केल्या. अकरा लवंगा अर्पण केल्यावर त्या दिवसभर अगदी उद्या तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधी पण तुम्ही सेवा करा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी त्या लवंगा घ्यायच्या, त्या तुम्ही स्वतः खाऊ शकता. लवंग आयुर्वेदिक आहे, औषधी आहे.
ते तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही चहामध्ये सुद्धा त्या टाकू शकता किंवा चघळू सुद्धा शकता, भाजीमध्ये वापरू नका, त्याचं गोड काहीतरी करायचं असतं. तर आणि लवंग माता लक्ष्मीला, आपल्या कुळदेवीला अतिशय प्रिय आहे. तुम्हाला माहिती आहे लवंगाची माळ नवरात्रीमध्ये देवीला लवंगाची माळ अर्पण केली जाते, एवढं सुंदर आहे ते. म्हणून लवंगाचा हा उपाय आधीच सांगते, लवंगा घरात भरपूर आणून ठेवा कारण त्याची आपल्याला गरज पडणार आहे. उद्या सगळ्या महिलांनी न चुकता ह्या सेवा, याच्यातली एक जरी सेवा केली तर अतिशय उत्तम, काहीच हरकत नाही. नाही जमत ह्या तर तुम्ही कुंकुमार्चन आणि तुम्हाला जे मी सांगितलंय दुर्गा सप्तशती पाठ तरी आवर्जून करा. आणि आपण घरातली कुलस्त्री आहोत हे करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. याचा अर्थ असा नाही की घरातल्या पुरुषांनी काहीच करायचं नाही, त्यांनी सुद्धा करायचं आहे. किंवा घरातल्या एकीने जरी हा पाठ केला, जॉईंट फॅमिली आहे, सासूबाईंनी केला, जावेने केला, हरकत नाही. ती जे काही करणार आहे आपल्या कुटुंबासाठीच करणार आहे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.